नमस्कार सर्वांना, रक्षाबंधनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण हे खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. घरातल्याच जो खोबरं असतं त्यापासूनच हे लाडू तयार करणार आहोत. कमी साहित्यात तयार होतात. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. खोबऱ्याचा मागचा काळपट भाग काढून घ्यायचा व किसणीने किसून घ्यायचा आहे. तूप घातलेलं आहे दोन चम्मच आणि पावशेर अगदी त्या मापानेच हे खोबरं किस घेतलेलं आहे. आता हे परतून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही आयतं खोबरा किस वापरू शकता. दूध पावडर घेतलेली आहे एक कप, एक कप दूध आहे आणि साखर चार चम्मच घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड जसं हवं तसं घेऊ शकता. मिक्सरला बारीक करून घ्यायची. हे स्मूदी कंडेन्स मिल्कसारखे तयार होते. तुम्ही बघू शकता. आता हे यात घालून घ्यायचं व कोरडं होईपर्यंत याला हलवत राहील. या ठिकाणी तुम्ही दुधाची मलाई पण वापरू शकता. आता हे कोरडं होईपर्यंत हलवत राहायचं आहे. इलायची पावडर घातलेली आहे अर्धा चम्मच. परत मिक्स करून घ्यायचं व परतून घ्यायचं. या ठिकाणी मी रोज फूड कलर वापरलेला आहे. तुम्ही हवं तर पिवळा रंग पण वापरू शकता. गॅस बंद केलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता हे थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर याचे आपण लाडू करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने नारळ वड्या तयार होतात त्याच पद्धतीने हे लाडू पण तयार होतात. आणि नारळ पौर्णिमा म्हटली म्हणजे नारळ वड्या किंवा बर्फी, नारळाची बर्फी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. ही सेम पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि असे छोटे छोटे लाडू करून घ्या. आता जे डेसिनेट कोकोनट भेटतं त्यामध्ये असं कवर करून घ्यायचं. एक एक लाडू मी ह्याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.